महाराष्ट्रातील तमाम स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थी वर्गास इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, नुकतंच महानगरपालिकेच्या जे काही सरळसेवेच्या जा जागा येत आहेत त्या जागेसंदर्भात मी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतच असतो. परंतु आज आपण जे मीरा भाईंदर महानगरपालिका आहे त्या जाहिरातीसंदर्भात मी अपडेट आजपर्यंत आज आपल्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. तर आपण या ठिकाणी यूट्यूब चॅनलवरती या चॅनलला जर नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ जे येतात ते आपल्यापर्यंत वेळेवरती पोहोचतील. आम्ही अशीच एक अपडेट आपल्यापर्यंत आज मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या रिक्त जागेसंदर्भात आणि त्या जाहिरातीसंदर्भात मी घेऊन आलेलो आहे. आता जे काय मीरा मीरा भाईंदर महानगरपालिका आहे त्याची जी जाहिरात येणार आहे त्याच्यामध्ये कोणती कोणती पदे असतील, या पद किती पदे असतील आणि त्याच्यासाठी पात्रता काय, या संदर्भात आज आपण या ठिकाणी हा व्हिडिओ आपल्यासमोर ही जी काय अपडेट आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. चला मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण यासाठी पदे किती आहेत, संख्या किती आहे आणि पात्रता काय आहे हे आपण पाहून घेऊया. चला, हे बघा, मीरा भाईंद मीरा भाईंदर महानगरपालिकेची जी काय ॲडव्हर्टाईज आहे ही ॲडव्हर्टाईज डिझाईन झालेली आहे, म्हणजे जी काय तयार झालेली आहे ही तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात तयार आहे. नजीकच्या एक दोन तीन दिवसामध्ये ही जाहिरात येणार आहे. आणि जाहिरातीमध्ये हे बघा, यांनी इथं सांगितलं की मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती राबवण्याबाबत ही जाहिरात आहे. सामान्य प्रशासनाला डॉक्युमेंट गेलेले, तिथून सर्व मला वाटते त्यांची मान्यता घेऊन ही जाहिरात लवकरच आता प्रसिद्ध होईल. एक नजीकच्या एक दोन दिवसातच ही जाहिरात येणार आहे. त्या संदर्भातच आपण ही जी अपडेट आहे तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर बघा, आपण महत्त्वाचं आहे पदांचा तपशील की कोणती पदे आहेत, जेणेकरून विद्यार्थी मित्र की त्यांना समजेल की आपण या पदाकरता अर्ज करू शकतो, आपण या पदाकरता पात्र आहोत, जेणेकरून तुम्हाला आता अभ्यास करायला या गोष्टी सोप्या जातील. म्हणून ही अपडेट आपल्यापर्यंत मी पोहोचवत आहे. बघा, सिव्हिल झालेले जे काही आपले मित्रबांधव आहेत यांच्याकरता कनिष्ठ अभियंता स्थापत्यमध्ये एकूण बघा सत्तावीस पदांसाठी ही जाहिरात येऊ शकते. एकूण सत्तावीस पदांसाठी कनिष्ठ अभियंता. त्यानंतर कनिष्ठ अभियंता मेकॅनिकलमध्ये झालेली जी काही मुलं आहेत याची पदे आहेत दोन. त्यानंतर लिपिक टंक लेखक याची पदे आहेत तेरा. लिपिकसाठी लिपिकसाठी तेरा पद पदांचा तपशील या जाहिरातीमध्ये आहे. तेरा पदांची तेरा पदांसाठी लिपिक टंकलेखक म्हणून हे पद या ठिकाणी भरलं जाईल. सर्वेअर सर्वेअर या एक पदासाठी ही जाहिरात आहे. त्यानंतर प्लंबर, प्लंबर असतो बघा, प्लंबर इमारतीमध्ये जर तुमच्या काय अडीअडचणी आल्या पाण्याची, नळाची, तर त्याच्यासाठी प्लंबर असतो, त्याचा एक डिप्लोमा असतो, तो डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना हे पद मिळू शकतं बघा. त्यानंतर मिस्त्री, मिस्त्री म्हणजे गवंडी काम करणारा जो व्यक्ती असतो त्याला आपण मराठीमध्ये मिस्त्री म्हणतो किंवा गौ गवंडी गवंडी म्हणतो आपण. त्याच्या दोन जागा आहेत बघा. त्यानंतर बघा फिटर आहे, फिटर फिटर फिटरची एक एक पदासाठी जाहिरात आहे ते. त्यानंतर पंप चालक आहेत, पंप चालक हे सात आहेत, सात पंप चालक, पंप चालक सात. त्यानंतर अनुरेखक एक, वीजतंत्री एक आणि संगणक प्रोग्राम प्रोग्रामर एक पदासाठी ही जाहिरात येणार आहे. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक, हे बघा स्वच्छता निरीक्षकचा एक डिप्लोमा आहे बघा, ते डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना ही सुवर्ण संधी आहे. याच्या सहा जागा या ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये भरल्या जाणार आहेत. त्यानंतर बघा चालक आणि यंत्रचालक, चालक आणि यंत्रचालक नऊ रिक्त पदा पदांसाठी चालक आणि यंत्रचालक जागेची भरती मीरा मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये येत आहे. त्यानंतर मित्रांनो सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी तीन जागा आहेत. हे बघा चांगली पोस्ट आहे ही, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी चांगल्या चांगल्या दर्जाची पोस्ट आहे, यासाठी तीन जागेसाठी ही जाहिरात आहे. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त पद सगळ्यात जास्त पद अग्निशामक अग्निशामन दोनशे अठ्ठावीस पदे आहेत. अग्निशामकचा जो ज्यांनी डिप्लोमा केलेला बघा सहा वर्षाचा एक वर्ष सॉरी सहा महिन्याचा कालावधीसाठी निवासी म्हणून हा एक डिप्लोमा आहे. त्यानंतर काहीतरी एक वर्षाचा दोन तीन वर्षाचा असे नंतर पुढे डिप्लोमा त्यांचे आहेत. अशा डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांसाठी मीरा भाईंदर मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये एक सुवर्ण संधी दोनशे अठ्ठावीस पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. बघा खूप मोठी पदसंख्या आहे ही अग्निशामक म्हणून दोनशे अठ्ठावीस पदे या ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये भरली जाणार आहेत. त्यानंतर मित्रांनो उद्यान अधीक्षक उद्यान अधीक्षक ॲग्रिकल्चरमध्ये ज्यांची डिग्री झालेली आहे अशा ॲग्रिकॉस बांधवांसाठी एक सुवर्ण संधी बघा तीन जागा यासाठी आलेल्या आहेत. उद्यान अधीक्षक खूप चांगलं पद आहे उद्यान अधीक्षक. त्यानंतर लेखापाल लेखापाल ॲग बीकॉममध्ये किंवा कोणतीही डिग्री असेल असे विद्यार्थी यासाठी पात्र असतात. लेखापाल पदाच्या पाच जागा आहेत. त्यानंतर वैद्यकीय जे काय वैद्यकीय सेवा असतील त्याच्यामध्ये डायलिसिस तंत्रज्ञ तीन पदांसाठी ही भरती होणार आहे. त्यानंतर बालवाडी शिक्षिका, आपण अंगणवाडी म्हणतो बघा, बालवाडी अंगणवाडी शिक्षिका ज्या आहेत या दोन पदे आहेत त्यांच्यासाठी, दोन पदांसाठी बालवाडी शिक्षकाची जाहिरात या ठिकाणी आहे. अधिपदी अधिपरिचारिका, अधिपरिचारिकेच्या पाच आहेत बघा. यासाठी तो जी एन एम आपला जो काय कोर्स असतो नर्सेस नर्सिंगचा तो कोर्स या ठिकाणी मला वाटतं त्यासाठी आवश्यक असेल. प्रसविका बारा पदे आहेत प्रसविकेचे. त्यानंतर औषध निर्माण अधिकारीचे एक पद आहे, ह्याच्यासाठी बी फार्म डी फार्म लागतं औषध निर्माण अधिकारीसाठी. एकदम चांगलं पद आहे. जे आपण सरकारी दवाखान्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला डॉक्टरची तपासणी झाल्यानंतर डॉक्टर जे चिठ्ठी लिहून देतात मेडिसिनची, ते मेडिसिन वाटपाचं काम या ठिकाणी औषध निर्माण अधिकाऱ्याचं असतं. तर एक एक पद आहे, खूप चांगली पद आहे आणि ह्याची सॅलरी सुद्धा खूप चांगली आहे बघा मित्रांनो. त्यानंतर लेखा परीक्षक एका पदासाठी ही भरती होईल बघा. त्यानंतर मित्रांनो सहाय्यक विधी अधिकारी, सहाय्यक विधी अधिकारी दोन, वायरमन एक आणि ग्रंथपाल एक. हे बघा ग्रंथपालसाठी सुद्धा डिप्लोमा लागतो, तो डिप्लोमा असल्याशिवाय ग्रंथपाल या पदाचा तुम्ही अर्ज करू शकत नाहीत. त्यासाठी ग्रंथपाल पदाचा ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे, तुरळक असतील बघा, तुरळक कुठेतरी तुम्हाला नॉर्मल एखाद्या हजारामध्ये दोन हजारामध्ये एखादा एखादा असेल तर असेल असा विद्यार्थी या ठिकाणी भेटू शकतो. ग्रंथपालचा सहसा डिप्लोमा कोणी करत नाही. अशा जा डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी या ठिकाणी आहे. अशा तब्बल तीनशे चाळीस पदांची भरती मीरा बाय मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये आता येणारे एका दोन चार दिवसात ही जाहिरात येऊ शकते असा एक अंदाज आहे. त्याकरता आपल्याला ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरून आम्ही करत असतो. तर बघा मित्रांनो, मला सांगायचा उद्देश असा आहे की जी काय जाहिरात येणार आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेची, या जाहिरातीमध्ये जी काय पदं आहेत ती पदं तुम्हाला या ठिकाणी समजली असतील की ही ही पदे आहेत, आपण याच्यामध्ये बसतो का नाही बसत. समजा तुमचं एखादं आता समजा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे बघा औषध निर्माण अधिकारी ज्याचं बी फार्म डी फार्म झालेलं असेल अशा विद्यार्थ्यांना समजतंय की बाबा मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये जाहिरात येणार आहे आणि मी के मी घेतलेल्या शिक्षणामध्ये त्याच्या आधारावरती आपल्याला त्या ठिकाणी जॉब भेटू शकतो. तर जॉब भेटण्यासाठी नजीकच्या काळामध्ये नंतर परीक्षा होईल, त्या परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी आत्ताच तयारीला लागण्यासाठी ही माहिती, हे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतोय. म्हणून <clears throat> हे बघा, त्यानंतर तीनशे चाळीस पदांची जाहिरात नजीकच्या काळामध्ये येऊ शकते, येऊ शकते म्हणजे येणारच आहे, शंभर टक्के येणार आहे. त्याकरता मित्रांनो तुम्ही आत्ताच अभ्यासाला लागा, जेणेकरून तुम्हाला नंतर गडबड गोंधळ होण्यापेक्षा तुमची तयारी आत्तापासून जर झाली तर तुमचं यश त्या ठिकाणी नक्की मिळू शकतं.
चला मित्रांनो, आता ही जी काय पदे आहेत ह्यांची जी काय पात्रता आहे की कोण अर्ज करू शकतं, ह्याची पात्रता काय आहे, त्या अर्ज करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट, याच्याकरता मी नवीन व्हिडिओ पुढच्या भागामध्ये बनवत आहे. त्याच्याकरता आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन येण्याचा मी प्रयत्न करतो. या ठिकाणी मी आपली रजा घेतो. तुर्तास धन्यवाद.